yavatmal च्या एका मोठ्या बातमीनं करूयात. yavatmal च्या कळंब तालुक्यातील पिंपळखुटी या गावात 6 वर्षाच्या बालकाचा मृत्यू झालेला आहे. बालकाचा मृत्यू झाल्यामुळे थोडं तणावाचं वातावरण आहे. सर्दी खोकल्याची औषधे घेतल्यावर मृत्यू झाल्याचा आरोप बालकाच्या कुटुंबियांनी केलाय. खासगी रुग्णालयामध्ये उपचार घेत असताना बालकाची अचानक प्रकृती बिघडू लागली. शासकीय रुग्णालयात रेफर केल्यानंतर बालकाचा मृत्यू झाला. अन्न आणि औषध विभागाकडून या सगळ्या प्रकरणाची चौकशी आता केली जाणार आहे. मात्र एका 6 वर्षाच्या बालकाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. yavatmal च्या कळंबमधली घटना आहे. त्याला सर्दी खोकला झालेला होता, खासगी रुग्णालयात तो उपचार घेत होता आणि त्याच्याच औषधामुळे कदाचित त्याचा मृत्यू झाला असावा असं नातेवाईकांना वाटतंय. नंतर त्याला शासकीय रुग्णालयात नेलं गेलं, पण तिथं त्याचा मृत्यू झाला होता. हे जे कफ सिरपचं जे प्रकरण आहे त्याच्या पार्श्वभूमीवर या घटनेकडे बघावं लागतंय आणि त्यामुळे त्याचे नातेवाईकही भयभीत आहेत. आमचे प्रतिनिधी भास्कर मेहरे यांच्याशी आपण बोलूया. भास्कर, काय अधिक सांगाल, आत्ताची काय अपडेट आहे? मुलगा तर हातचा गेलेला आहे, नातेवाईकांचं काय म्हणणं आहे?
सुवर्ण, आपल्याला माहिती आहे की मध्य प्रदेशातील कफ सिरपचं जे प्रकरण आहे ते सगळीकडे गाजत असताना आता yavatmal च्या कळंब तालुक्यामध्ये पिंपळखुटी नावाचं गाव आहे. या ठिकाणी एका बालकाची तब्येत बिघडली होती आणि त्यानंतर त्याच्या पालकांनी त्याला yavatmal येथील एका खासगी रुग्णालयामध्ये आणलं. मात्र त्या 4 आणि 6 ऑक्टोबरला त्याला औषध देण्यात आलं. त्यानंतर त्याची प्रकृती पुन्हा 7 तारखेला बिघडली. त्यामुळे पुन्हा पालकांनी त्याच रुग्णालयात त्याला दाखल आलं. मात्र त्याची प्रकृती अधिक खालावली होती. त्यानंतर डॉक्टरांनी त्याला शासकीय रुग्णालयामध्ये भरती करण्याच्या संदर्भातल्या सूचना केल्या. त्यावरून त्याला इथल्या yavatmal च्या शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. मात्र त्याचा त्यानंतर मृत्यू झाला. एकंदरीतच <clears throat> या संपूर्ण प्रकरणामध्ये आता अन्न औषध प्रशासन विभागाने जे खोकल्याच्या औषधीचे नमुने घेतलेले आहे आणि ते आता प्रयोगशाळेमध्ये पाठवण्यात आलेले आहे. मात्र यानंतर 3 ते 4 दिवसानंतर या संपूर्ण प्रकरणात रिपोर्ट येणार आहे आणि त्यानंतरच खरी स्थिती काय आहे हे पाहणं गरजेचं ठरणार आहे.
नक्की नक्की, धन्यवाद भास्कर, आपण माहिती दिली त्याबद्दल.